नाही. अशा प्रकारचं स्टँड ठेवल्यानंतर त्या पेटीसाठी आपल्याला सावली पाहिजे, तर सावलीसाठी आपण आता हे आपल्याकडे हे चिकूचं झाड आहे आणि याला फुलारा अवस्थेमध्ये पण आहे, म्हणजे या फुलांपासून ते मध गोळा करणार आहेत. तर या चिक्कूच्या झाडाखाली आपण हे आता आज पेटी इथे ठेवणार आहोत. प्रकारे आपण आता मधुमक्षिका पालन आपल्या शेतामध्ये प्रॉपर सेट केलेली आहे आणि इथून आपण आता हा बोळा काढल्यावरती या माशा त्यांचं अन्न म्हणजेच मध गोळा करायसाठी बाहेर जातील आणि संध्याकाळी परत सूर्यास्तानंतर अंधार पडल्यावरती त्या याच ठिकाणाहून माघारी येतील आणि हे त्यांचं आता निवास आहे किंवा हे त्यांचं आता घर आहे. तर मंडळी, आपण आपल्या या जय मल्हार कृषी पर्यटन केंद्रामध्ये शेतीबद्दल बऱ्याच गोष्टी काही काही करत असतो. आपण ते सर्व जाणता, ज्याच्यामध्ये इंद्रायणी भात लागवडीचा कार्यक्रम असेल किंवा शून्य मशागत शेती असेल, कार्बन सिक्वेस्ट्रेशन असेल, भुईमुगाच्या नवीन जाती शोधणं असेल किंवा देशी गोवंश पालन असेल, या गोष्टी आपण करतच असतो. परंतु ह्या गोष्टी करत असताना मधुमक्षिका पालन जे की शेतकऱ्याच्या जीवनातील अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, तर ती करण्यासाठीचा हा एक प्रयत्न होता. मधाचं आपल्या मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर मधुमक्षिकांचं पॉलिनेशनसाठी खूप सारं महत्त्व आहे शेतकऱ्याला आणि त्या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच आज आपण दोन पेट्या मागवलेल्या आहेत आणि आपल्या शेतामध्ये आपण त्या इन्स्टॉल करत आहोत.